आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
पैशांसाठी अपहरण, महिनाभरानंतर पुण्यातून शेतकऱ्याची सुटका, निजामपूर पोलिसांची कामगिरी. निजामपूर, मित्राने पैसे घेतल्याच्या कारणावरून साक्रीच्या शेतकऱ्याला अपहरण करून तब्बल महिनाभर डांबल्याची धक्कादायक घटना निजामपूर येथे घडली आहे. निजामपूर पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत पुण्यातून तब्बल महिनाभराचा कालावधीनंतर अपहरण झालेल्या शेतकऱ्याची सुटका करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. या प्रकरणामुळे निजामपूर येथे चांगलीच खळबळ उडाली आहे. प्रवीण ओमप्रकाश राठोड, रा. गागरगाव, तालुका रांजणगाव, जिल्हा पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याला निजामपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. आरोपीने कडरे येथील एकाला पैसे दिले होते. मात्र आरोपीने पैसे घेणाऱ्याचा मित्र असलेला भाऊसिंग लालसिंग राठोड, वय 40 वर्ष, राहणार कडरे, तालुका साक्री याचं 30 ऑगस्टला लोणखेडी फाट्यावरून अपहरण केलं होतं. त्याबाबतची फिर्याद अपहरण झालेल्या राठोडच्या पत्नीने निजामपूर पोलिसात दिली होती. आरोपी अपहरण केलेल्या राठोडच्या पत्नीला 1.5 लाख रुपयांची मागणी करून पुन्हा पुन्हा धमकी देत असल्याचा प्रकार समोर आला होता. याबाबत पोलिसांनी तपासाची चक्री फिरवीत पुण्याच्या रांजणगावमधून प्रवीण राठोड याच्या मुसक्या आवळत अपहरण केलेल्या राठोडची तब्बल महिनाभराच्या कालावधीनंतर सुटका केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी SR Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांच्या नेतृत्वात निजामपूर पोलिसांनी केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 8149797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.